जीबीएसला प्रतिबंध करण्यासाठी सोलापुरात घरोघरी सर्वेक्षण, नव्या चार संशयित रुग्णांवर उपचार. राज्यात गुईलेन बॅरे सिंड्रोमच्या जीबीएस रुग्णांची संख्या हळूहळू वाढत असताना सोलापुरातही हे रुग्ण आढळून येत आहेत. मंगळवारी सकाळपर्यंत चार संशयित रुग्णांवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. हे चारही रुग्ण मूळचे सोलापूरचे नाहीत, तर शेजारच्या धाराशिव आणि लातूर जिल्ह्यातील आहेत. 2 दिवसांपूर्वी एका संशयित रुग्णाचा मृत्यू झाला आहे. दरम्यान खबरदारी म्हणून जिल्हा प्रशासनाने संशयित रुग्ण शोधण्यासाठी येत्या 2 दिवसात घरोघरी सर्वेक्षण हाती घेण्याचे ठरविले आहे. जीबीएस आजार दुर्मिळ असून संसर्गजन्य नाही, मात्र तरीही या आजारावर मुबलक औषधे आणि आवश्यक वैद्यकीय यंत्रसामग्री उपलब्ध होण्यासाठी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून 2 कोटींचा निधी तातडीने मंजूर झाला आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी ही माहिती दिली. मूळचा सोलापूरचा आणि गेल्या अनेक वर्षापासून पुण्यात नोकरी करणाऱ्या एका सनदी लेखापालाला जीबीएस आजाराचे निदान झाले होते. त्यास सोलापुरातील एका सहकारी रुग्णालयात दाखल केले असता त्याचा 2 दिवसांपूर्वी मृत्यू झाला. दरम्यान डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांनी याबाबत स्पष्टीकरण देताना संबंधित रुग्णाचा जीबीएस आजाराने मृत्यू झाल्याचे पुन्हा स्पष्ट केले. याबाबत रासायनिक पृथक्करण अहवालातून मृत्यूचे कारण समोर येण्याची औपचारिकता बाकी असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. दरम्यान शहरात काही रुग्णालयात जीबीएस आजाराचे चार संशयित रुग्ण उपचार घेत आहेत. मात्र हे चारही रुग्ण सोलापूरचे नाहीत, तर शेजारच्या लातूर, निलंगा, तुळजापूर या भागातील आहेत, असे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितले.